तर कोणती भाजी आपण आणायला चाललेलो आहे? ते काय समजलंच नाही इकडे. कोणती भाजी आणायला चाललेलो आहे? भारगीची भाजी. बघा सगळेजण सांगतात आपल्याला. नमस्कार मित्रांनो, subhash vanage या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, फायनली आम्ही चाललेलो आहे भारगीची भाजी आणायला. आणि कोकणात तर माहिती आहे, पाऊस सुरुवात पावसाची सुरुवात झाली की भारगीची भाजी खूप फेमस असते आणि खायलासुद्धा खूप भारी असते. पण तिच्यामध्ये जर का तुम्ही जवळा वगैरे टाकला ना तर एवढी भारी बनते. तर कोणती भाजी आपण आणायला चाललेलो आहे? ते काय समजलंच नाही इकडे. कोणती भाजी आणायला चाललेलो आहे? भारगीची भाजी. बघा सगळेजण सांगतात आपल्याला. तर आपण इकडे ना असं हे रान आहे ह्या साईडला, म्हणजे ज जसं जंगल म्हणतो, ह्या जंगलामध्ये ना असं शोधावं लागतं सर्व पूर्ण आतमध्ये जंगलात अशी झाडं असतात. आणि ती मी थंबनेलवरती तुम्ही पाहिलंच असेल की कशी असते ती भारंगीची भाजी. आणि ती आपल्याला आता ह्या जंगलामध्ये कुठे कुठे असते अशी रुजलेली. नवीन जसा पाऊस पडतो, सुरुवातीचा पाऊस पडतो, त्या पावसामध्ये ती उगवलेली असते. त्यानंतर आकूरसुद्धा आपल्याला पाहायला भेटतील या व्लॉगमध्ये. आणि ह्या अल्बी तर आता आज तर नाही आहेत, पण पोरांनी ह्या अल्बीसुद्धा आणली होती. कुठून आणली होती रे अल्बी तुम्ही? जी मशरूम म्हणतो आपण, कुठे सडव कुठं आलं? कुठे जोरात बोल ना जरा. कणबटला म्हणजे शाळेत जाताना. अच्छा, शाळेत जाताना त्यांना भेटली होती, तर ती सुद्धा त्यांनी आणलेली. आता झाले, सुरुवात झालेली आहे. तर आता हे नक्की हे फिरायला चाललेत की भाजी शोधायला चाललेत?
भाजी.
ते फिरताय तुम्ही लोक.
नाही मी
तर बघूया मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तुम्हाला नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे आणि ते सुद्धा आपल्या ह्या कोकण भागामध्ये. आणि इकडचा व्ह्यू बघा, पावसातून एवढं भारी दृश्य दिसायला लागलेले आहेत. पाऊस हे बघा, जसं की आजूबाजूला नद्या वगैरे वाहत असतात, छोट्या छोट्या जे परे बोलतो, जे वहाळ बोलतो, हे वहाळातून आपण हे इकडे आंघोळसुद्धा आज केलेली आहे, आंघोळसुद्धा करायला भेटते, जाम मजा येते. ही इकडचं आजची चांगली दृश्य तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवायचे प्रयत्न करेन. तर मित्रांनो चला बघू. ही खुट्टाना पण दाखवायची ना, इथं आहे का एखादा टाला अजून? आहे कुठे पुढे?
थांबू शकतो.
दाखव जरा बघूया. हा, हलवून दाखव हाताने. अच्छा, ती जवळ आला आहे अजून तिथे. हा हा हा,
क्लिअर.
चला मग ते चला, राजला जायचं ना बैल सोडायला. अशी शोधलेली इथे असेल.
थांबा थांबा, इथं असतील, इथं असतील, इथं. इथं मोठं आहे, इथं काय.
आई शोधून ठेवणार असेल तिथे.
आहे दिसतंय का?
हाय काय?
त्याला दिसले कुठेतरी, दिसले ना, खाली उतरले म्हणून.
हा नाही नाही
हे बघा, हे जंगल आहे, म्हणजे रानमध्ये जे पाऊस सुरुवातीचा पडतो त्याच्यातून जी ही सर्व गवत वगैरे रुजलेलं आहे आणि ह्याच्यातून आपल्याला शोधायचे आहे.
खाली घेऊन लोलायला खाली
तर हे बघा, ही पोरं शोधतात इकडे, हे गेले शोधायला. हां, हे खाली आहे, हे बघा, हे इकडे पण आहेत, खाली दिसत आहेत. रानभाज्या तर बऱ्याच आहेत, पण आपल्याला भारंगीची भाजी खायची आहे.
हा बघा डुक्कर आला.
हां,
डुक्कर
हे आहे का? आणखीन आपल्याला बरीच सारी भाजी काढायची आहे. तर बघूया, माझी आई सुद्धा गेली आहे तिकडे दुसऱ्या साईडला शोधायला. तिथे आम्हाला बोलवत होते, पण आम्ही म्हटलेलं की इकडे जाऊ, सर्व ग्रुपने काढूया ह्या साईडला इकडे.
मंदिराकडे जायला पाहिजे होतं, सांगता येत नाही.
तो बा आला तो. हे आहे काय रे? थांब आलो.
लोलाय
आणि पाय आणि पाण्यात दिला.
इकडे अल्बी सुद्धा रुजलेली असतात मित्रांनो, जे आपण मशरूम म्हणतो ती मशरूम पण इकडे असतो.
अरे तिकडे नाही, खाली खाली जा, खाली खाली वर टाकायला, खाली वर.
हे बघा इकडे पोरं बघा, जे पाणी भरलेलं आहे इकडे, हे बघा कसे आंघोळ करतात आता.
खाली
पाणी भरलेलं आहे भरपूर. तुम्हाला प्रॉपर दाखवतो मित्रांनो. तो बघा तिकडे आपल्याला भाजी सापडली आहे. हे बघा इकडे पोरं बघा मजा करतायत. पाऊस भरपूर आहे आणि ह्या साईडला पहिली लोक शेती करायचे, आता शेती करत नाहीत. खूप मजा वाटायची तेव्हा, बघायला सुद्धा बरं भारी वाटायचं. आणि आता आपल्याला भाजी भेटली आहे. ही पोरं बघा सर्व चाललेत भाजी काढायला. हे बघा खूप मजा करतात इकडे. बघा पाणी वाहत आहे, इकडे पण मासे असतात. आहे ना तसाच खोडलाच नाही ना? तोडला? हा एक टाळा मला असाच दाखव झाड बाजूला. थांब थांब, काढू नको. हे बघा आपल्याला भेटलंय भारंगीचं झाड. मला भारंगीचं झाड पूर्ण प्रॉपर दाखवतो बघा. हे बघ, हे आहे भारंगीचं रोप, जे पावसातून रुजलेली रोपं. काढ बाबू, दाखव. वा, व्हेरी गुड. हे बघा ती पानं कशी असतात ते पण तुम्हाला समजेल. आणि आपल्याला जर का जी लोकं माहीत नसेल, ती मुंबईला असतात आणि केव्हा तरीच गावी येतात, तर त्यांच्यासाठी खूप फायदा आहे. ही तीच आहे का? नाही ना? अरे बघा इकडे खूप मोठं रान आहे, जंगल आहे आणि या जंगलामध्ये बघा पोरं हेल्प करायला आलेली आहेत.
एक पान दाखव तुझ्याकडला.
आणि काय झालंय, जे लोक बाहेर जातात,
कुत्री
ए धर रे,
आहे अल्बा आहे
ए धर.
कुत्रा आलं इकडे ससा येतो,
कुठे आहे ते कुत्रा अल्बा कसं आहे बघूया.
इकडे ससा येतो. हा हा ससा
काय
आहे
काय
हा?
नाही, भाजी नाही ती, ती हरण आहे. <laughs> हे बघा, रानात जंगलात ज्यांना माहिती असेल वाटा वगैरे असतील तिकडेच जावा, कारण सध्या इकडे वाघ सुद्धा पिसळलेला आहे आणि आपल्या मुलांना सुद्धा वाघ भेटला त्यावेळेस आंघोळीला गेले होते आणि वाघाने तर प्रत्यक्षात त्यांची पुढे बोलण्यासारखंच नाही आहे. सुरुवातीचा थोडा थोडा पाऊस पडला आहे पण ही झाडं वर आलेली आहेत आणि काही दिवसामध्ये ना इकडे तुम्हाला चालता पण येणार नाही.
नाही री.
म्हणजे काही दिवस तर म्हणता येणार, पण पंधरा दिवसामध्ये तुम्हाला हे रान सर्व मोठं झालेलं दिसेल आणि तुम्हाला प्रॉपर म्हणजे खाली बघूनच चालावं लागेल.
उन्हाळ्यात बघायला या, उन्हाळ्यात बघायला या.
कारण का माहिती आहे, इकडे साप वगैरे असतात तर कधी पायाला दंश करू शकतो. आणि आपण आता कसं सध्या सुरुवातीचा पाऊस असल्याने ही झाडं अजून मोठी झालेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला सर्व रस्ता वगैरे प्रॉपर दिसतंय. हे बघा, पूर्ण वाट वगैरे आपल्याला व्यवस्थित दिसते.
हे बघ, इथं ससा येतो कारण का इथं वेळ आहे.
हे बघा मित्रांनो, भारगीची भाजी. हा, ही बघा, आता पिश पिशवीत आपण ठेवतोय, हे तुम्हाला पाहायला भेटत असेल.
ही बघा.
अशा प्रकारे आता ही आपली बॅग सुद्धा भरलेली आहे. अजून माझी आई काढायला गेली, ते आई पण घेऊन येईल, ते पण मी तुम्हाला दाखवतो. उपवास नसेल त्या दिवशी अशी ही भाजी बनवा आणि जवळा जर टाकलात तर एवढी भारी भाजी बनते.
पाणी केवढं खाली.
तुम्ही बघा, एकदा ट्राय करा. मोस्ट ऑफ लोकं जवळा टाकत नाहीत, अशीच बनवतात, पण ती थोडंफार कडू वगैरे लागते आपल्याला.
मोठं आहे पाणी.
पण तुम्हाला त्याची वेगळी टेस्ट अनुभव घ्यायचाच असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे त्या प्रकारे बघा, जवळा टाकून मस्त वाटेल खायला. या शेतातून जाऊया जरा मजा करत.
ते उकळीचं पाणी आहे सर्व.
हा, हे सर्व उपलडीचं पाणी बघा.
माझ्या ह्या चप्पल बघ.
हे स्विमिंग पूलच वाटतंय रे, एकदम भारी, एकदम मस्त आहे पोहायला. बघ पोरं बघा कशी आंघोळ करतात, मजा करतात. आलेलो आहे भाजीला आणि इकडे मजा करतात, मस्त. एवढं पाणी बघा.
एंजॉय करने के लिए आज, फिरने के लिए आज आया.
ही दृश्य आहेत ना तुम्हाला कोकणातच पाहायला भेटतील.
उद्यापासून शाळेत
पण सांभाळून अशा ठिकाणी कसं माहिती आहे का, कधी काटा काटे किंवा काचा असू शकतात. म्हणजे पोरांना अनुभव आहे इकडे, उन्हा आणि पाऊस फिरत असतात, मग ते हा बघा ते कडक आहेत, स्ट्रॉंग आहेत.
पोरांना काटे लागली तरी काय होत नाही.
हा तर मगाशी आंघोळ करताना ते दगडावरून पडला होता, पाय सरकलेला. आपल्यासारखा मुंबईतला जर माणूस असेल ना तर त्याला चांगली दुखापत होऊ शकते, पण त्याने म्हणून ती कळ सोसली आहे. हे बघा.
थांब थांब दोन लाव.
हा, हे थांब, घे पाठी, घे पाठी घे.
<laughs>
मित्रांनो हे बघा, आम्ही पण भाजी आणलेली आहे, नंतर आईने पण आणलेली आहे, सर्व मिक्स केलेली आहे. त्यानंतर टाकळ्याची भाजी पण आपण आणलेली आहे.
अरे तुम्ही चार पानं आणली पाहिजे.
ठीक आहे. होय, हा तू किती आणली आहेस?
मी सगळी आणली तुझ्यातल्या दोन कुठून ती भाजी आणली उपटून.
जून आम्ही आणलेली काय?
हा
काय रे पोरांनो, ए तुम्ही सर्वांनी जून भाजी आणलेली आहे. तुझी दाखव, तू आणलेली दाखव कुठे आहे ती.
ही काय नाही, ही बघ वर पाना ठेवली तुझ्यातली, ही बघ, ही बघ.
ही तू ही तू आणलेली आहे काय?
हा आणि ही
आणि पो पोरांनी काढलेली जून आहे.
ती टाकली आहे, ती दोन चार ढिऱ्या घेतल्या नाही, ही टाकली ती मी आणली, ती मगाशी आणली वर.
होय काय? आणि ही टाकड्याची कधी आणली आहेस? होय काय? ही बघा, ही टाकळ्याची भाजी ही आईने आणली आहे. ही बघा माझी आई आहे आणि आईने आणली भारंगीची भाजी.
हा.
ही पण आम्ही जी आणलेली होती ते सर्व टाळे जाडे होते आणि ही कोवळी कोवळी वरची काढून आणलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तर आपण भारंगीची भाजी बघितली.